तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज थोडीशी मज्जा मस्ती चालू आहे आमच्या घरात. आणि तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्या इथं आलेली आहे शरण्या, तर ती खूप मस्ती करत होती. तर हे बघा, ए इकडं बघ ना, डॉन म्हणत्यात, म्हण ना, डॉन म्हणत्यात. इकडं इकडं इकडं. आणि इथं परी आहे, तुम्ही बघू शकता, खूप त्रास देते ती. आणि आता आम्ही थोडंसं लाईट गेली ना, तर त्यामुळं बाहेर थांबलेलो आहोत, कारण की स्वयंपाक पण करायचा आहे. मी कुकर लावलेला आहे भाताचा आणि मसूर करायचे आहे आणि भाकरी करायची आहेत, कारण की आणि ज्वारीचं पीठ तर दळायला टाकलंय, मी तुम्हाला सांगितलंच बघा. तर चला. माझी मम्मी मला भांडतीये मी आज काम नाही केलं तर. आता तुम्हीच सांगा, मी मगाशी क्लासवरनं आले, त्यानंतर न मग थोडंसं बसले बरं का, तर माझी मम्मी आल्या आल्या कशी ओरडायला लागली तुम्हीच बघू शकता. बोल आता, व्हिडिओ चालू केलाय तर कळू दे ना ह्यांना तरी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला कळू दे ना. इकडं बघ मम्मी, मम्मी तर इतकी ओरडत होती ना, तुम्हाला काय सांगू. आणि आता मी नेमकं व्हिडिओ चालू केला की माझी मम्मी डायरेक्ट गप्प. मम्मी इकडं बघ. आणि ती मागं लागली की तिथं गव्हाचं पोतं आहे, नाही ज्वारी, ज्वारी आमची परवापासून संपली, त्यामुळं ती परवापासून मागं लागली होती टाक टाक, पण मी पण नाही टाकली, भावाने पण नाही टाकली, त्यामुळं खूप ओरडती ती, तुम्हीच बघू शकता. आणि काय खातीये मम्मी तू? मम्मी काय खातीये? <laughs> काय खातीये? <laughs> शेंगदाणे खाती, तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे. हाय कर इकडे एकदा, बघा कशी उचकली आहे गाईज. तर माझी मम्मी रुसलेली आहे आणि इथं शेंगदाणे भाजून ठेवले होते आणि त्यांनी मग तर तुम्ही बघू शकता. आत्ता मगाशी आली कामावरनं आणि जेवण वगैरे केले, तर ती भांडत होती मला. तर आता दळण टाकायला जाते, त्यानंतर ना कंटिन्यू करत राहा. आणि आज स्वयंपाक काय बनवायचं आहे मम्मी? बघू काय बनवायचं तुम्हाला सांगते. तर आता जाते दळण ठेवायला. काय म्हणते श्याम? डॉल काय? थांब. काय म्हणतात? डॉन म्हणतात? डॉन म्हणतात? हाय गो त्याला म्हण. आस्कर आस्कर ए शरू शरू. तर आमच्या इथे शरण्या आलेली आहे, तर अशी खेळती ती, तुम्ही बघू शकता. आणि ही परी, परी बघा कशी लाजतीये. ही आमची नमुना परी, ही आमची सेंटो म्हणजे शरण्या. हस. ए, इकडे बघ ना. डॉन म्हणतात. डंगडाक टकडाक टकडाक टकडाक. तर आमच्या इथे शरण्या आली होती, तर आमच्या घरात जरा लाईट गेलेली आहे, म्हणून आम्ही आता थोडंसं बाहेर बसलेलो आहे. टकडांग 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 ढांगडांग टकडांग ढांग. चला, कुठली भाषा आहे ही? कुठली भाषा आहे? डांगडाक टकडाक डांगडाक टकडाक. तू नाच, ही कर. बॉम बॉम बॉम. चला चला. हाय हाय कर शरण ना शरू. आणि ही परी आहे. हाय कर, हाय. त्यांना म्हण, ऐक ना, ऐक ना, डॉन म्हणतात. इकडे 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 बघून बोल, इकडे बघून बोल ना. तर आता खूप त्रास द्यायला लागला आणि खूप दिवसात ना आली, कारण की ती आजारी होती. तर आणि इथं परी पण आजारी आहे सध्या, तिला पण सर्दी झाली आणि हिचा आवाज, खोकला, सर्दी, ताप आला होता, म्हणून ही काय आलीच नाही आमच्याकडं, बरेच दिवस नाही आली. त्यामुळे मग आता ती खाली दिसली, मग तिला म्हटलं, तिला आवाज दिला तर ती लगेच आली. आणि ती तिकडे त्या म्हणजे इकडे त्यांची बहीण राहती आणि त्यांची दुसरी बहीण तिकडे राहती. तर ही आमची शरण्या आहे. तर खूप त्रास देत होती ही बरं का. तर चला, आता भात लावलेला आहे, तर आता मसूरची भाजी करायची, तर त्यासाठी कांदा टोमॅटो कापून घेते. थोडंसं चुकलं असेल तर थोडंसं समजून घ्या. फायनली कांदा टोमॅटो कापून झालेला आहे आणि थोडंसं दारातच बसलेलं आहे, कारण की आज काय माहिती लाईट गेलेली आहे काहीतरी कारणामुळे. तर बघू शकता, पूर्ण असं पसारा पण पडलेला आहे, आवरता पण येत नाहीये, लाईट नाहीये तर ते जनरेटरवर पण चालू होत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम दाखवतोय, त्यामुळं मग बसलेले आहे मी दारात. अजूनपर्यंत काही लाईट आलेली नाहीये, तर आता मी इथंच व्हिडिओ स्टॉप करते, कारण की वाजलेले आहेत 9. तर चला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर bye, like, share, comment, subscribe करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगला भेटू. आणि शरण्या खेळतीये म्हणून तिला काही दाखवलेलं नाही, तर बाय.